पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
एव्हरेस्ट एंटरटेनमेंट प्रस्तुत वेल क्लाउड प्रोडक्शन्स निर्मित गुलकंद हा मुरलेल्या प्रेमाचा गोडवा चाखवणारा चित्रपट नवीन वर्षात एक मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, अशी माहिती दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. गोस्वामी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. नुकतीच या चित्रपटाची सोशल मीडियाद्वारे घोषणा करण्यात आली आहे. सचिन मोटे लिखित, सचिन गोस्वामी दिग्दर्शित या चित्रपटात फॅमिली एंटरटेनमेंट आणि कॉमेडीचे अनोखे कॉम्बिनेशन पाहायला मिळणार आहे. सई ताम यात सई ताम्हणकर, समीर चौगले, ईशा डे, प्रसाद ओक, वनिता खरात, मंदार मांडवकर, जुई भागवत, तेजस राऊत, शार्विल आकटे अशी तगडी स्टारकास्ट असणार आहे. गुलकंदचे सचिन गोस्वामी, सचिन मोटे आणि संजय छाबरिया निर्माते आहेत. चित्रपटाचे नाव भन्नाट टीम, यामुळे प्रेक्षकांच्या मनात या चित्रपटाबद्दलची उत्सुकता वाढली आहे. चित्रपटाबद्दल दिग्दर्शक निर्माते सचिन गोस्वामी म्हणाले की या सगळ्यांसोबत मी आधी काम केलं असल्याने आमच्यात एक बॉन्डिंग आहे आणि आमची हीच केमिस्ट्री यातही प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. हा चित्रपट एक फॅमिली एंटरटेनर असून प्रेक्षकांना या मुरलेल्या गुलकंदाची चव चाखायला नक्कीच आवडेल. ही एक अशी कथा आहे ज्याची लहानपणापासून मोठ्यांपर्यंत सगळेच मजा घेऊ शकतात. ही अतिशय हृदयस्पर्शी कहाणी आहे. यावेळी बोलताना निर्माते संजय छाबरिया म्हणाले की चित्रपटाची कथा ऐकता क्षणी मला आवडली. मुळात ही एक मुरलेली टीम आहे, त्यामुळे त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव कमाल आहे. आजच्या धावपळीच्या जगात प्रेक्षकांना असे हलके फुलके विषय पाहायला आवडतात. हा चित्रपट पाहून प्रेक्षक हसतमुखाने थिएटर बाहेर पडतील. आपल्या प्रियजनांसोबतच्या आठवणी जपण्यासाठी आमचा हा खास प्रयत्न आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.